काय कसं काय सध्या आता Ganpatigauri, हरतालिका जे नाही ते सगळे जे सण आहे जे आपल्या सगळ्या भारतीयांना खूप आवडतात, त्यांची सुरुवात अगदी प्रत्येक घरामध्ये धूमधाम आणि जय्यत प्रकारे सुरू आहे. तर आमचं घर कसं काय सुटणार ना, तर मला असं वाटलं की चला आता जी आमच्या घरात धावपळ आणि सगळं पसारा आवरावर सगळी जी चालू आहे तर ती सगळी तुमच्यासोबत म्हटलं आपले सगळे जे सगळे फ्रेंड्स आहेत यूट्यूबचे त्यांना सगळ्यांना आपण शेअर करूया. तर हे आता हे माझं घर आहे. या घरामध्ये आता सगळा थोडाफार पसारा दिसतोय, सगळे आवरावर सगळी सुरू आहे. त्याच्यामध्ये आमचा हा छोटूसा आहे ना, बघा बघा त्याला थोडी सर्दी झाली आहे त्याला, तर पण तरी त्याला खूप आवडतं बरं त्याला तुमच्यासोबत, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ करते काय करते तर हा आमच्यासोबत असतो आमचा हा छोटूसा अमरेश. तर चला आता मी माझ्या घरात, तर हे आहे माझं एक हे वरचं घर आहे. हा वरच्या घरामध्ये एक छोटीशी जागा जी आहे, वरच्या घरामध्ये छोटीशी जागा माझ्या विठ्ठल रुक्माईसाठी केलेली आहे मी. तर ही माझी विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे. हे बघा तुम्हाला जवळून दाखवते मी. हे बघा त्यासाठी. आणि हे आमचे इष्टदेवता आहे रामकृष्ण परमहंस. आम्ही दीक्षित आहोत सगळे पूर्ण घरातील लोक, तर ते आमच्या इष्टस्थानी आहे. हे बघा असं केलेलं. आणि आत्ता मी तुम्हाला नेते आमच्या घरातले राजे, म्हणजे आमचे नवरोबा. हे पण आजारी आहेत, नाही म्हणतायत ते दाखवायला. हा बघा सगळं पसारा पडलेला आहे पूर्ण घरामध्ये आणि आमचे बादशाह जे आहेत ते आराम करतायत. आणि आता हा माझा एक वरचा हॉल आहे. आता थोडंफार याचं झालेलं आहे आवरावर. आणि हे आत्ता बाहेर पूर्ण, हा ही बैठक रूम आहे बाहेरची. तर असं सगळं आमचं हे बघा, हे थोडं मी केलेलं आहे आवरलेलं थोडं. काय आहे ना की Gauri आणि गणपती घरी यायला लागले की असं वाटतंय की काय करू, कसं घराला सजवू आणि कसं नाही, असं होत आहे ते. तर आता मी असं करता करताच तुम्हाला मी माझ्या खालच्या घरामध्ये नेत आहे. चला, जिथे विशेष आमचं जे मंदिर आहे मोठं ते, आणि जिथे आमच्या Gauri बसतात. तर असं आम्ही चला आपण खालच्या, आला का आवाज तुम्हाला? हा आवाज आहे आमच्या वडिलांचा. हे बघा, हे आमचं मंदिर दिसतंय तिथे. त्या मंदिरामध्ये सध्या माझ्या वडिलांचं जास्तीत जास्त वेळ मंदिरात जातो, काहीतरी नवीन उपक्रम करत असतात ते. हे बघा, हे माझे वडील आहेत. म्हटलं ना तुम्हाला काहीतरी सुरू आहे त्यांचं. हे बघा, सकाळचा वेळ, संध्याकाळचा वेळ. हे आता माझ्या घरामध्ये हे बघा माझी आई आहे, तिचं चालू आहे काही ना काही. आणि हे माझं खालचं, जिथे आम्ही इथे आमच्या महालक्ष्म्या म्हणजे Gauri इथे स्थापना होते Gauri ची, आणि गणपती आमचे इथे घरात. हे आमचं मंदिर, हे आमचं घरातील मंदिर. तर या मंदिरामध्ये पण माझे बाबा बघा कसे एकदम मग्न झाले. हे सगळं मंदिराचं मंदिरामध्ये असतं. हे माझे बाबा आहेत. आणि हे बघा, हे बघा, हे आमचे देव आहेत ते सगळे. हे बघा कसे बाबांची सजावट बघा. हे आमच्या बाबांना ना सगळं सगळं पसारा पडेल, सध्या आवरणं चालू आहे. हे माझे बाबा आहेत. तर हे माझे बाबा दिवस रात्र मंदिरामध्ये काही ना काही करत असतात बघा. लाइटिंग लावणे, नवीन काहीतरी जोडजाड करणे, सगळं त्यांच्याकडे असतं आणि नेहमी हसत राहतात हे असं. आणि ही आमची आई आली बघा. हे <laughs> काही होत नाही. हे बघा, ही आमची आई आहे. बस झालं झालं झालं. गेल्या 10 तारखेपासनं महालक्ष्मीचंच आवरणं चालू आहे. महालक्ष्मी म्हणजे त्यासाठी सगळ्यात जगातला सगळ्यात मोठा सण. तरीच बघा पूर्ण थकून गेली आहे, पण तरी काय म्हणते. आणि आमच्या ताईसाहेब आणि हे असं हे आमच्या खालची रूम परत ही. बघा, जेवण झालंय यांचं. ह्या सगळ्यात थकलेल्या असतात घरातील आमच्या व्यक्ती. ही माझी मुलगी आहे आणि हाच आमचा लाडोबा. हां, असं सगळं चालू आहे. हा सगळा असा पसारा सगळा, असा पसारा सगळा. हे बघा, आईने आता मस्त तूप काढलेलं आहे. घरचं तूप आम्ही काढतो. हे आईने तूप काढलेलं आहे मस्त. कशासाठी? देवासाठी, देवाच्या वाता करायला. हे सगळं आमच्या घरामध्ये असं सुरू आहे. आणि आता बघा, हे असं सगळं सुरू आहे घरामध्ये. तर मी तुम्हाला माझ्याकडे जेव्हा आता उद्या हरतालिका आहे, तर हरतालिका ची पूजा वगैरे जी राहील मी ती तुम्हाला पण दाखवेल की आम्ही कशा पद्धतीने करतो ती पूजा. तर बस असं आमचं छोटंसं कुटुंब आणि असं छोट्याशा कुटुंबामध्ये आम्ही आमचा सण, आमचे उत्सव खूप आनंदाने आणि देवाच्या आशीर्वादाने आम्ही साजरे करतो. खूप जळते.
कुतना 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 रडते आमच्याकडचा. अब मग कुतना खायला पाहिजे. खाऊन खाऊन भूक लागली ना जण.
देते ना मी, दाना करते ना त्याचा.
आता असा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवता दाखवता रात्र झाली आहे. खूप थकून गेलो आहे पूर्ण दिवसभराचं. आता मी आता उद्याच्या म्हणजे महालक्ष्मी बसणार आहे, तुम्हाला मी सगळं दाखवीन. आता काय असतं काय म्हणजे खूप गडबड असते. आणि आता मी हे एकदा हळू बोलते कारण माझं बाळ जे झोपलेलं आहे, हे बघा कसा शांत झोपला आहे हा. तर म्हणून मी एवढी हळू बोलते. आता उद्या माझ्या महालक्ष्म्या येणार तर मी उद्या सगळं शेअर करेल. टाटा, बाय बाय. मी पण झोपते.